प्रथमतः अस्पृश्य वर्गात ज्या अनेक जातींचा समावेश झाला आहे त्या जातीपैकी कोणकोणत्या जातीस या बहिष्काराचा विशेष जाच होणार आहे हे ध्यानात घेतले पाहिजे. चांभार व ढोर या दोन धंदेवाईक जाती आहेत. अर्थात त्यांच्यावर बहिष्काराची मात्रा लागू होणे शक्य नाही. उलट त्यांनीच जर स्पृश्य लोकांवर बहिष्कार टाकला, नवीन जोडे बनवायचे किंवा जुने जोडे दुरुस्त करायचे बंद केले तर त्यांचे चालण्यासारखे आहे. त्याचप्रमाणे मांग लोकही धंदेवाईक लोक आहेत. त्यांनी दोऱ्या, दोरखंडे किंवा केरसुन्या करायचे बंद केले तर त्यांच्यानेही स्पृश्य लोक अडले जाणार आहेत. कारण बैलाला कासरा आणि मोठेला नाडा ही शेतकऱ्यांच्या आयुधापैकी महत्वाची आयुधे आहेत व ती मांग लोकांच्या हाती असल्यामुळे स्पृश्य लोकांना त्यांच्यावर बहिष्कार टाकणे त्यांच्या हिताचे होणार नाही. उलट त्यांनीच जर बहिष्कार टाकला तर स्पृश्य लोकांना त्यांच्या पुढे नमावेच लागेल. भंगी लोक तर स्पृश्य लोकांना एका क्षणात नमवू शकतील. त्यांचा धंदा जरी नीच मानण्यात आला असला तरी त्या धंद्याची उपयुक्तता इतकी जबरदस्त आहे की त्यांनी मनात आणले तर रोगाचे सत्र साऱ्या शहरात पसरून ते सारी वस्ती नामशेष करण्यात कारणीभूत होऊ शकतील. आता महारांची काय गत आहे हे पाहू. महारांना त्यांचा म्हणून जातीचा धंदा असा काही नाही. अगदी शेवटच्या पायरीचे का होईनात पण ते राजपुरुषच आहेत. कारण सरकारी नोकरीवरतीच त्यांची उपजीविका आहे. सरकारी नोकराला कोणाचे घेणे नाही, कोणाचे देणे नाही, त्यालाही बहिष्काराचे भय नाही असे महारांनी म्हणता येण्यासारखे आहे. पण ते केव्हा? सरकारी नोकरी भली आणि आपण भले असे महारांना म्हणता येईल तेव्हा. परंतु त्यांच्या दुर्दैवाने त्यांना आज तसे म्हणता येत नाही असे वाटते. याचे मुख्य कारण म्हटले म्हणजे महारांचे वतन हे होय. या वतनामुळे महार लोक स्पृश्य लोकांच्या अधीन झाले आहेत. त्यांना स्पृश्याच्या अधीन होण्याचे कारण असे की ज्यांच्या हाताखाली महारांना नोकरी करायची असते ते अधिकारी सारे स्पृश्य लोक असतात. लोक महारापासून सरकारी नोकरी घेण्यापासून आपल्या अधिकाराचा उपयोग करतात असे नाही. ते आपल्या अधिकाराचा उपयोग महार लोक पायरीने वागतात की नाही याची खबरदारी ठेवून त्यांनी पायरी सोडली तर त्यांना शासन करण्याकडेही त्या अधिकाराचा उपयोग करतात. सरकारी नोकरी वेळचे वेळी न केल्यामुळे महारांना शासन झाल्याचे एक उदाहरण देता आले तर त्याच्या जोडीला पाटलाची लाकडे फोडली नाहीत म्हणून, मामलेदाराच्या घोड्याला गवत घातले नाही म्हणून, कुलकर्ण्यांची जमीन नांगरली नाही म्हणून, गावात रयतेला जोहार घातला नाही म्हणून, गावात भाकरी मागण्याचे सोडून दिले म्हणून, मेलेल्या जनावरांचे मांस खाण्याचे बंद केले म्हणून, अंगात चांगला पोशाख घातला म्हणून महारांना दंड झाल्याची हजारो उदाहरणे देता येतील. या गोष्टीचा आणि सरकारी नोकरीचा काही संबंध नाही. एकदा मुसलमान पाटील किंवा पारशी कुलकर्णी असता तर वतन म्हणजे महारांना सुखाची सावली झाली असती. जर दंड केला असता तर सरकारी नोकरीत कुचराई केल्यामुळेच केला असता. महाराने चांगला पोशाख केल्यामुळे, भाकरी मागण्याची सोडून दिल्यामुळे किंवा मृतमांस खाण्याचे बंद केल्यामुळे केला नसता. कारण महाराणी गलिच्छपणा टाकून सुव्यवस्थितपणे राहण्याचा उपक्रम केल्यामुळे त्यांची काही मानहानी झाली किंवा महार मातला असे त्यांना वाटले नसते. परंतु तेच पाटील कुलकर्ण्याचे जोडपे स्पृश्य हिंदू धर्मियांचे असल्यामुळे त्याला महाराने पायरी सोडली तर संताप येतो आणि संतापाच्या भरात हे जोडपे गुजगोष्टी करावयास लागून वतनामुळे प्राप्त झालेल्या अधिकाराचा दुरुपयोग करून महार सरकारी काम करीत नाहीत असा खोटाच रिपोर्ट मामलेदाराकडे रवाना करतो. मामलेदार त्यास दुजोरा देऊन प्रांताकडे पाठवितो आणि प्रांत हुकूम करतो की महारांना सस्पेंड करा. अशा परी केवळ वरचे अधिकारी स्पृश्य जातीचे असून खोट्या धर्माभिमानाला बळी पडले असल्यामुळे वतनाची गदा महारावर बसते व यामुळे महारांना स्पृश्य लोकांच्या अधीन होऊन राहिल्याशिवाय गत्यंतर उरत नाही. वतनामुळे महार लोकास जसे स्पृश्याधीन होणे भाग पडते तसेच त्यांना वतनामुळे स्पृश्यावरती अवलंबून राहावे लागते. महार हे वतनदार कामगार या नात्याने सरकारचे नोकर आहेत, परंतु या नोकरीबद्दल मिळायचा पगार त्यांना सरकारकडून मिळत नाही. त्यांचा पगार म्हणजे बलुते व ते त्यांना देणार ती स्पृश्य जनता. अशी ही वतनाची व्यवस्था असल्यामुळे महार जात ही सहजासहजी स्पृश्यावलंबी झाली आहे. काम जरी सरकारचे करणे झाले तरी त्या कामाबद्दल पगार द्यायचा किंवा नाही हे ठरविण्याचा अधिकार रयतेकडे आला आहे व ती रयतही खोट्या धर्माभिमानाला बळी पडली असल्यामुळे महार लोक पायरीने वागतात किंवा नाही याची खबरदारी घेतल्याशिवाय बलुते अदा करीत नाहीत. एकूण अधिकाऱ्यांच्या व रयतेच्या कैचीत सापडलेल्या महार प्रजेला या वतन व्यवस्थेमुळे स्पृश्यांची गुलामगिरी पत्करावी लागली आहे. ह्या गुलामगिरीतून जर महार लोकांना आपली सुटका करून घ्यावयाची असेल तर त्यांनी आर्थिक स्वातंत्र्य मिळवले पाहिजे व म्हणूनच आम्ही सांगतो की प्रथम महार वतन व्यवस्थेत सुधारणा करा. त्यातील पहिली सुधारणा ही की इनाम जमिनीवर कर आकार देऊन जर जमिनी त्यांना ठेवता आल्या तर त्यांनी वतनी नोकरी सोडून द्यावी. म्हणजे एका दमात स्पृश्यांच्या अधीन व स्पृश्यावरती अवलंबून असलेली महार प्रजा आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होईल.
एवढे जरी करता आले नाही तरी त्यांनी रयतेकडून बलुते घेण्याऐवजी सरकारकडून पगार मागावा. याने ती स्पृश्याधीन राहिली तरी ती निदान स्पर्शावलंबी राहणार नाही. ही सुधारणा घडून आल्यास बहिष्काराचा जाच आपणास होईल अशी चिंता करण्याचे काही विशेष कारण महार लोकांस उरणार नाही. वतन सोडून तुम्ही स्वतंत्र व्हा असे महार लोकांस सांगितले असता वतन सोडले तर आम्हास दुसरा उपजीविकेचा मार्ग कोणता असा ते लोक उलट प्रश्न करीत असतात. खरे म्हटले असता हा प्रश्न महार लोकांनी करायची काही कारण नाही. जो माणूस जन्माला येतो तो काही आपल्यासाठी एखादा पोट भरण्याचा धंदा बरोबर घेऊन येत नाही. जन्मास आल्यानंतर त्याच्या लायकीप्रमाणे तो कोणता ना कोणता उद्योग करून आपले पोट भरतोच. मग महारांनाच का भरता येणार नाही? तथापि आर्थिक स्वातंत्र्याची उपाय म्हणून आम्ही त्यांना एक दोन सूचना करीत आहोत. आमची महार लोकांना पहिली सूचना आहे की तुम्ही आपल्या निराळ्या वसाहती तयार करा. महार लोकांना गावाचा मोठा अभिमान आहे. वडिलांचा गाव सोडून जाणे याचे त्यांना मोठे कोडे पडते. पण जेथे वडील मेले तेथेच मरणे हे आपले कर्तव्य आहे असे ते समजतात. गावात महारांना जर मानापानाने लोक वागवले असते तर गावाबद्दल अभिमान बाळगणे रास्त होते. गावातले लोक महारांना कसपटा समान लेखतात. लहान सहान कारणावरून त्यांचा गाव बंद करतात. ज्या गावात शिवीशिवाय कोणी बोलत नाही त्या गावात राहण्याचा आग्रह महारांनी धरावा ही मोठ्या शर्मेची गोष्ट आहे. अशा प्रकारची जुलुमाची कहाणी महार लोकांस कोणी सांगावयास नको. सोलापूर जिल्ह्यात मासनूर, रातंजन, राळेरास, पानगाव, सुरडी, कासेगाव, शिरबाबी वगैरे गावात महार लोकांवर गावकऱ्यांचा कसा जुलूम चालला आहे हे बहिष्कृत भारताच्या वाचकास माहिती आहेच. या गावापैकी कित्येक गावांनी महारांना हाकून द्यावयाचा निश्चय केला आहे व तो ते शेवटास नेण्याच्या विचारात आहेत. या परिस्थितीस तोड देणे महार लोकांना कठीण पडते, कारण 200-250 उंबऱ्याच्या गावात महारांची काय ती 10-5 घरे असतात. अशा चिमुकल्या लोकांस बहुसंख्याक जातीतील गुंड लोकांच्या अत्याचारास पुरे पडणे शक्य नाही. तेव्हा दरेक गावात 5-5, 10-10 घरांची तुरळक वस्ती ठेवून कोंडमारा करून घेण्याऐवजी निरनिराळ्या गावातील लहान लहान वस्ती उठवून त्यांची एक निराळी वसाहत केली तर ही व्यवस्था त्यांच्या सर्वस्वी हिताची होणार आहे.